मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुख्यमंत्री पदावरून महाराष्ट्रात सर्वात मोठं वादळ. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आज सकाळी अकरा वाजता घेणार सर्वात मोठा निर्णय. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अभूतपूर्व गोंधळ निर्माण झाल्यानंतर आता मात्र महाराष्ट्रात नवीन राजकीय ट्विस्ट निर्माण झाला. मित्रांनो, नेमकी काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊया. तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये महायुतीला अभूतपूर्व असं यश मिळालं, मात्र यश मिळाल्यानंतर ते यश टिकवता मात्र येत नाही काय अशी चर्चा आता सुरू झाली आहे. केंद्रातील नेते देखील आता थकले असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना मनवण्याचे ते प्रयत्न करू लागले आहेत. महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद पहिली दोन वर्षे आम्हाला मिळावं यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या आमदारांनी आणि शिंदेंनी मागणी केल्याचं सध्या सर्वप्रथम समजत आहे. मात्र भारतीय जनता पार्टी त्यांना कोणत्याही प्रकारचं मंत्री मुख्यमंत्रीपद एक नाही, दोन नाही, काहीच वर्षे न देण्यास त्यांचा नकार आहे. त्यामुळे केंद्रीय नेत्यांनी थेट देवेंद्र फडणवीस यांच्याच नावावरती शिक्कामोर्तब केल्याने मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आता मोठा निर्णय घेण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. काल संध्याकाळपासून त्यांनी आपल्या सर्व नेत्यांसोबतच्या बैठका देखील रद्द केल्या आहेत आणि रात्री देखील त्यांनी कोणाशी बैठक केली नाही, फक्त फोनवरती चर्चा चालू असल्याची सध्या प्राथमिक माहिती प्रसारमाध्यमांद्वारे आपल्यापर्यंत पोहोचत आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भाजपच्या विरोधात जाऊन आपला मोठा निर्णय घेणार का याकडे देखील मोठा निर्णय लक्ष लागले. तत्पूर्वी आता देवेंद्र फडणवीस यांनी आता अमित शहा यांना मुंबईच्या दौऱ्यावरती बोलवलं असून यामध्ये काय तोडगा निघतोय का ते पाहावं लागेल. मात्र एकनाथ शिंदे आता भाजपला जड झालेत अशी शक्यता सध्या निर्माण झाली, कारण की केंद्रातील खासदारांच्या जोरावरती महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद घेण्यासाठी शिंदे सरसावले असल्याची बातमी सध्या दिली जात आहे. त्यामुळे आगामी काळात भाजपचे केंद्रीय नेते शिंदेसोबत नतमस्तक होणार का की पुन्हा देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करणार हा मोठा प्रश्न आहे. मात्र शिंदेंसाठी हा मोठा धक्का असेल, कारण की त्यांच्याच त्यांच्याच कार्यकालात ह्या निवडणुका आधिपत्याखाली लढवल्या आणि आता जर मुख्यमंत्रीपद मिळत असेल तर मात्र शिंदेंना हा मोठा धक्का आहे असं म्हणलं जातं आहे. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.